ते लोक आमच्या लोकांकडे भेटून गेले की बाबा तुम्ही हे थांबवा. तर आम्ही त्यांना स्पष्ट सांगितलं की आम्ही अशा प्रकारचा थांबवणार बिंबवणार नाही. पण त्या माणसानी, दिलेल्या माणसानी महसूलच्या अधिकाऱ्यांका पैसे दिले, मोठी रक्कम दिली आणि त्यामुळे आमचा राजरोस चाललेला. त्या ठिकाणच्या कोणी पुढारी आहेत त्यांका पण पैसे दिले म्हणून राजरोस चालू. आणि त्यात त्यांनी असं एक शब्द वापरला की कोणतरी पत्रकार संघटना, कोण तुमच्या नावावर गेलो कळला नाही, एकाने वीस हजार आणि एकाने पन्नास हजार घेऊन इलो. ह्या त्यांनी सांगितलेला विषय, आमचो विषय नाही त्यांनी. आणि म्हणून दिवसा ढवळ्या ह्या चालत होत्या म महसुलीच्या त्या आशीर्वादाने आम्ही वरपर्यंत तक्रार केलेली आहे त्याची, आणि तक्रार करून त्या केल्या. आणि एवढा केल्यानंतर जे फोटो आशिषनी अन्य लोकांकडून काढलेले फोटो प्रांतांका आणि तहसीलदारांका पाठवलेले त्या मायनिंगवाल्यांका जातात. म्हणजेच कोणतरी प्रांत तहसीलदार याच्यामध्ये इन्व्हॉल्व असत, पण बाकी कोणाला आम्ही पाठवले नव्हते फोटो. ते फोटो त्यांच्याकडे असले, त्याच वेळा डंपरचे नंबर ते फोटो त्या मायनिंगवाल्यांकडे जातं. म्हणजेच मायनिंगवाल्यांका हे सर्व जे प्रशासन मिले जुले असत, दोघांकाच फोटो पाठवले होते, प्रांत आणि कले तहसीलदार. त्यामुळे ते फोटो त्यांच्याकडे जातात आणि ते फोटो गेल्यानंतर आमच्या तिकडच्या कार्यकर्त्याक दम देतो. त्या गावात नाही दम देणार का आम-, आमचं एकच विचार आहे, जर का अशा कार्यकर्त्यांका काय केलात तर आमच्याशी गाठा, तर आम्ही बघून घेऊ. कोणी कार्यकर्ते का तो गावात असलो आणि त्याला दम बिम तो घेणार नाही तुमचा.
पण ह्या
म्हणजे ह्या सर्व म्हणजे वनसंज्ञा उठलेली असताना, वनसंज्ञेची स्थगिती दिली असताना, उच्च न्यायालयाचो ह्यो अवमान होत असताना जिल्ह्याचा असलेला ह्या विषयाला प्रशासन, उद्या मी जिल्हाधिकाऱ्यांकडून या विषयात भेटणार आहे या विषयात की बाबा अशा पद्धतीने ह्या चालू होता. आणि तिथून तो माल दोडामार्ग तहसीलदारच्या हद्दीतलो माल तो पण माल तिथून उठलो जाता, हजार डंपर उठवणं ह्या काय अरेरागराचं काम नाही. मोठी रक्कम दिल्यामुळेच तो ह्या धावू शकला.
ज्याच्यामुळे दोडामार्ग तहसीलदार.